लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पूर्वी तहसील कार्यालयाच्या आवारात शासन मान्यता असलेलं सेतू केंद्र चालवलं जायचं. शासनाने ठरवून दिलेली फीची आकारणी केली जायची.
परंतु गेल्या काही वर्षांपासून महा ई सेवा केंद्राकडे हे काम सोपवण्यात आल्याने शैक्षणिक दाखले, उत्पन्नाचे दाखले काढण्यासाठी शासनाने ठरवून दिलेल्या फीची आकारणी न करता तसेच ऑनलाईन कॉम्प्युटरची पावती न देता मॅन्युअल पावती दिली जाते आणि त्या पावतीवर पैशांचा उल्लेख केला जात नाही. या गोष्टींच्या संदर्भात ग्राहक मंच सदस्य यांनी तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनात ही गोष्ट आणून दिली आणि येणाऱ्या काही दिवसात शैक्षणिक वर्ष सुरू होईल, त्यासाठी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी विविध दाखले लागतात, त्यामुळे महा ई सेवा केंद्राच्या बाहेर शासनाने ठरवून दिलेल्या दाखल्यानुसार आकारणीचे रेट बोर्ड लावण्यात यावे आणि जे महा ई सेवा केंद्र चालक ग्राहकांची लूट करत असतील त्यांच्यावर कारवाई करावी, असं देखील सांगितलं आहे. यावेळी ग्राहक मंचाचे तालुका संघटक अनिल बारी, दीपक जाधव, श्री शर्मा आदी उपस्थित होते.
मी अनिल पारी, तालुका संघटक, ग्राहक पंचायत चोपडा. माझ्याकडे सर अशा तक्रारी आहेत की भरपूर लोकांच्या ई सेवा केंद्रावर जी होणारी लूट आहे, यासाठी भरपूर लोकांच्या तक्रारी आल्या आणि मी स्वतः जाऊन बघितलं. तिथं बघितल्यानंतर प्रत्येक म्हणजे जे कस्टमरांकडनं ते अवाजवी पैसे घेतात. दुसरी गोष्ट, ज्या पावती जे देतात ती ही कच्च्या स्वरूपाची असते. ती कच्च्या स्वरूपाची असल्यामुळे त्यावर अमाऊंटही नसते आणि शासनाने त्यात थोडं लक्ष घालून त्या ई सेवा केंद्रवाल्यांना जे चलनाच्या ज्या पावत्या आहेत या कॉम्प्युटराईज द्यायला सांगितलं पाहिजे. त्यासाठी मी चर्चा केली सरांशी आणि जे ही अवाजवी जी लूट होते ही थांबावी. यांना प्रत्येकाला जे दरपत्रक आहे प्रत्येक ई सेवा केंद्राला यांनी सुचवलेले आहेत, तरी ते लावत नाहीत आणि ग्राहकांची फसवणूक केली जाते. त्यासाठी आम्ही हे सरांना चर्चा केली, सरांशी बोलणं झालं आहे. सर म्हणतायत की आम्ही सुचवलेलं आहे आणि बघतील ते आता काय करायचं म्हणून. त्यासाठी आम्ही चर्चा केलेली आहे.
ते दरपत्रक हे बंधनकारक केले पाहिजे. रावसाहेब तहसीलदार साहेब बोलले की त्यांना बंधनकारकच आहे, परंतु त्याची ते अंमलबजावणी करत नाही. कोणत्याही महा ई सेवा सेतू केंद्रावर बाहेर कोणत्या दाखल्याचे किती रुपये घ्यायचे हे शासनाने ठरवून दिलेलं आहे. मात्र हे उत्पन्नाच्या दाखल्याचे 200 घेतात, डोमिसिलचे 200 घेतात, कोणत्याही दाखल्याचे त्यांच्या मनाला पटेल तेवढे पैसे घेतात आणि पावतीवर लिहूनही देत नाहीत आणि ऑनलाईन पावतीही देत नाहीत ते. त्याच्यामुळे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि दरपत्रक कंपल्सरी करावे, अन्यथा कारवाई करावी त्यांच्यावर. ही लूट थांबवावी, सर्वसामान्य जनतेची लूट होत आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.